राम राम शेतकरी मित्रांनो, माझी शेती या यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे कांद्याचे बाजारभाव. महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे जिल्ह्यातील आजचे कांदा बाजारभाव म्हणजे दिनांक सोळा जून दोन हजार पंचवीस. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे न स्किप करता. कांदा दरामध्ये होत आहे चांगली सुधारणा. तर मित्रांनो, बाजार समिती जुन्नर नारायणगाव या ठिकाणी आवक अठरा क्विंटल, कमीत कमी चारशे, सरसंद्र बाराशे, जास्तीत जास्त दर अठराशे रुपये क्विंटल. पुणे खडकी आवक चौदा क्विंटल, कमीत कमी सातशे, सरसंद्र अकराशे पन्नास, जास्तीत जास्त दर सोळाशे रुपये क्विंटल. पुणे पिंपरी आवक अकरा क्विंटल, कमीत कमी बाराशे, सरसंद्र पंधराशे, जास्तीत जास्त दर अठराशे रुपये क्विंटल. पुणे मांजरी आवक चौऱ्याहत्तर क्विंटल, कमीत कमी सहाशे, सरसंद्र एक हजार, जास्तीत जास्त दर चौदाशे रुपये क्विंटल. पुणे मोशी आवक सहाशे सोळा क्विंटल, कमीत कमी चारशे, सरसंद्र अकराशे, जास्तीत जास्त दर अठराशे रुपये क्विंटल. बाजार समिती पुणे या ठिकाणी आज आवक दहा हजार तीनशे चौऱ्याहत्तर क्विंटल, कमीत कमी दर पाचशे रुपये क्विंटल, सरसंद्र बाराशे पन्नास रुपये क्विंटल. या ठिकाणी आज जास्तीत जास्त दर दोन हजार रुपये क्विंटल. हे होते आजचे पुणे गुलटेकडीतील आजचे कांदा बाजारभाव. नवीन आले असाल तर माझी शेती या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. रोज कांद्याचे व्हिडिओ बघण्यासाठी पुणे जिल्ह्यातील.